सोलापूर तालुक्यातील तहसीलदार कार्यालय परिसरालगत असलेल्या सोलापूर शहर पुरवठा विभागाच्या झोन कार्यालयासमोर उत्तर सोलापूर तालुक्यातील अवैध वाहतूक केलेली वाळू व मुरुम उपसा केलेली वाहने झोन कार्यालयासमोर आडवी तिडवी लावून झोन कार्यालयाचा रस्ता कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी अडवला आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या अनेक नागरिकांना अवैध वाळू वाहतूक केलेल्या हायवा ट्रकच्या छोट्याशा बोळातून यावे लागत आहे. वास्तविक पाहता तहसील कार्यालयाकडून अनेक शेतकऱ्यांना आणि नागरिकांना केस तात्काळ मार्गी लावली जाते, परंतु या कार्यालयाकडून रस्ता अडवून ठेवल्यामुळे नागरिकांना, तेथे येणाऱ्या वृद्धांना, महिला वर्गाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या झोन कार्यालयात सोलापूर शहरातील दररोज हजारो नागरिक शिधापत्रिकेमध्ये नाव वाढवण्यासाठी, कमी करण्यासाठी तसेच पुरवठा विभागाकडून धान्य मिळवण्यासाठी येत असतात. त्यामुळे येथे येणाऱ्या वृद्ध महिलांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.